नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता आपल्या रूममध्ये पैसे मोजत असतो. त्याच वेळेस आता धूमकेतू सत्याला आवाज देत रूमपर्यंत पोहोचलेली असते. आता धूमकेतूचा आवाज येताच सत्या पटकन ते सगळे पैसे आता पुन्हा त्या गुल्लकमध्ये ठेवतो आणि पटकन आता तो बॉक्स उचलून लगेच कपाटात ठेवणार. तेच आता धूमकेतू रूममध्ये पोहोचलेली असते. आता सत्याने तो गल्ला लगेच आता इथे कपाटात ठेवलेला असतो. त्याच वेळेस मीरा सत्याकडे बघू लागते. काय करताय तुम्ही? अहो काय चालू आहे तुमचं इकडे? असे आता त्याला विचारू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं हा अंगातला शर्ट आहे ना तो खूपच मळाल्यासारखा वाटत होता, म्हणून म्हटलं आता ना दुसरा बदलावा. हे काय शर्टच घेत होतो कपाटातनं. आता लगेच सत्या पटकन कपाटातनं एक शर्ट घेतो. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, हो का, बरोबरच चालेल. आता सत्या कपाटाचा दरवाजा बंद करतो आणि लगेच शर्ट बदलायला सुरुवात करतो. पण इकडे मीरा मात्र गालातल्या गालात हसत असते, कारण तिला खरंच खूप आनंद झालेला असतो ना, कारण तिला आता इंटरव्ह्यूसाठी बोलावलं गेलेलं असतं आणि हे तिला सत्याला सांगायचं असतं. त्यामुळे कसं सांगू आणि काय बोलू असं तिला झालेलं असतं. त्यामुळे ती खूपच आनंदात हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय तुला? कधी मला कपडे बदलताना बघितलं नाही का धूमकेतू तू? अगं अशी काय लाजायली हसायली, काय चालू आहे? सत्या आता इकडे लाजू लागतो. त्याला वाटतंय की मी शर्ट बदलतोय म्हणूनच धूमकेतू हसायली. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही तसं काहीच नाही आहे, तुम्ही बदला शर्ट. असे म्हणत आता मीरा मात्र खाली मान घालून एकटीच हसत असते आणि मनाशीच म्हणू लागते, मला खरं तर तुम्हाला सांगायचं होतं की मला इंटरव्ह्यूसाठी बोलावलं गेले, पण नाही, जेव्हा मी उद्या इंटरव्ह्यू देईल आणि मला काम मिळेल ना तेव्हाच मी तुम्हाला मोठं सरप्राईज देणार आहे. तोपर्यंत हे तुम्हाला सांगता येणार नाही, त्यामुळे हे माझ्याकडेच राहू द्या. असे म्हणत आता मीरा हसत असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू नक्कीच काहीतरी लपवायली ना माझ्यापासनं, काहीतरी सांगायचं आहे ना धूमकेतू, बोल का तू एवढी हसायली, लवकरात लवकर सांगा. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही, मी आपली अशी सहजच हसत होते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, तसं काहीच नाही आहे ना, खरंच धूमकेतू काही लपवत नाही आहे तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, तुमच्यापासनं कशाला काय लपवेन मी. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ठीक आहे मग चल धूमकेतू, आता मला ना एक भाडं आहे, मी जातो पटकन. असे म्हणून सत्या रूममधनं निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, किती कळतंय तुम्हाला माझ्या मनातलं, तुमच्या मनाने लगेच ओळखलं की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण मी ते लपवायले खरंच, पण ही आनंदाची बातमी तुम्हाला उद्या सांगेन मी. असे म्हणत आता मीराही हसत असते. तर इकडे आता देविकाने मस्त निरूपाचं फेशियल करायला घेतलेला असतो. आता पूर्ण तिच्या चेहऱ्याला आता देविकाने क्रीमा वगैरे लावलेले असतात, पूर्ण पांढरा फटाक चेहरा झालेला असतो. आता लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं किती वेळ लागेल, अजून झालं की नाही? तेव्हा देविका म्हणू लागते, आई आत्ता शिक, आता तुम्हाला ना चेहरा क्लीन करण्यासाठी मी प्रॉडक्ट लावलेत, त्यामुळे तुम्हाला जरा वेळ असंच पडून राहावं लागेल. मग एकदा का चेहरा साफ झाला की मग बघा तुमचा चेहरा कसा खुलतोय ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो. त्यावर देविका म्हणू लागते, हो आई खरंच सांगते मी. तेवढ्यात निरूपा म्हणू लागते, देविका अगं मला एक विचारायचं होतं. तेव्हा देविका म्हणू लागते, बोला ना, काय झालंय आई, काही विचारायचे बोला पटकन. आता निरूपा डोळे झाकून त्या खुर्चीवरती पडलेली असते. तेव्हा ती देविकाला म्हणू लागते, देविका अगं आपल्या या पार्लरमध्ये दिवसभरात भरपूर क्लायंट येत असतील ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो पंधरा ते वीस क्लायंट रोजचे येतात. आता गणपतीत जरा जास्त येत होते, पण कसं आहे ना ते ठरल्याप्रमाणे कमी जास्त चालूच असतंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, अगं मग आपल्याला खूप प्रॉफिट होत असेल, एका क्लायंटमध्ये किती पैसे निघत असतील? आता मात्र सगळा काही हिशोब विचारायला इथे निरूपाने सुरुवात केलेली असते. आता देविकाला मात्र राग येतो. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, ही लालची बाई तर मला हिशोब विचारायला लागली, मी हिला पार्टनर म्हटले काय, ही मला हिस्सा मागते की काय ह्या हिशोबाचा काढून. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं आहेस ना, मी तुला काहीतरी विचारते. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई आहे ना, हे काय तुमची मसाज करून देते. आता ना तुमचे खांदे दुखत असतील ना, तोपर्यंत तुम्हाला झोपूनच राहायचे की नाही एक तासभर, तोपर्यंत मी तुम्हाला मस्त असे खांदे चेपवून देते, तुम्हाला बरं वाटेल. देविका आता विषय बदलण्याचा प्रयत्न करते, पण निरूपा त्याच वळणावरती येत असते. ती पुन्हा देविकाला विचारू लागते, देविका अगं सांग की आपण किती प्रॉफिट कमवतो या पार्लरमध्ये? आता देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो. रागानेच निरूपाकडे आता देविका बघत असते. त्याच वेळेस इकडे आता सत्याला त्याचा मित्र भेटलेला असतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या दादा अरे हे बघ हा नंबर देतोय, या नंबरवरती कॉल केलाय मी, तुला अर्जंट भाडं आहे. हे बघ त्या माणसाला चार पाच ठिकाणी गणपतीला जायचंय, दिवसभर फिरायचंय, दहा हजार भाडं तुला नक्की मिळेल, त्यामुळे हे भाडं सोडू नको, लगेच जा. हे बघ मी पत्ता सांगितलाय, नाही तिथे तो माणूस नसेल तर त्याला फोन करतो, लगेच येईल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, चालेल भावा लगेच निघतो. असे म्हणून सत्य आता तडक आपल्या गाडीत बसतो, कारण त्याला ते मोठं भाडं मारायचं असतं ना. तेव्हा सत्य मनाशीच म्हणू लागतो, आता हे दिवसभर मी मोठं भाडं मारतो आणि रातच्याला रातच्याला दुसरी भाडी करतो, दिवस रात्र एक करून मेहनत करतो, म्हणजे लवकरात लवकर धूमकेतूचं स्वप्न पूर्ण होईल. असे आता म्हणतच सत्या गाडी सुरू करणार, तेच त्याचं बाजूला लक्ष जातं. सत्याच्या बाजूला एक माणूस बसलेला असतो, जणू तो माणूस गणपतीचा अवतारच असतो. आता तो सत्याकडे बघून हसू लागतो.
त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ओ तुम्ही गाडीत काय करायले, उतरा खाली. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, असं काय करताय, मला ना या दोन नंबरच्या चौकाच्या पलीकडे जायचं आहे, चला की पटकन, एकही रिक्षा मिळत नाही, काहीच मिळत नाही, चला पटकन, माझं अर्जंट काम आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अहो मी नेलं असतं पण मला ना दुसरं भाडं मारायला जायचं आहे, तिकडे ते कस्टमर माझी वाट बघतायत आणि मोठं भाडं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही उतरा गाड्या, मी नाही घेऊन जाऊ शकत तुम्हाला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, असं काय करताय, मी नाही नेऊ शकत, उतरा म्हटलं की उतरायचं. तेव्हा तो माणूस हसतच म्हणू लागतो, अहो प्लीज असं नका ना करू, चला ना प्लीज, हवं तर मी पन्नास रुपये एक्स्ट्रा देईन तुम्हाला, चला चला. त्यावर सत्य म्हणू लागतो, हे बघा इथे पैशाचा विषयच येत नाही, पैसे मला जास्तही नको आणि कमीही नको, हे बघा मी तुम्हाला सोडलं असतं पण माझ्याकडे वेळ नाही, मला तिकडे जावं लागेल, त्यामुळे प्लीज तुम्ही उतरा. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, जा तिकडे, तुमचं भाडं तुम्ही करा, पण प्लीज मला तिथपर्यंत सोडाल का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाबा मला तिकडे जायचंच नाही, मला या पाठीमागच्या रस्त्याने जायचं आहे, मग मी कसं तुला तिकडे सोडणार, त्यामुळे प्लीज तुम्ही उतरा बरं, मी नाही घेऊन जाऊ शकत. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, असं काय करताय, गरजूंची मदत करणं म्हणजे खूप मोठं पुण्याचं काम आहे, माझी मदत करा ना प्लीज, चला ना पटकन. त्याच वेळेस आता सत्या मात्र चिडलेला असतो. तेवढ्यात घरनं आता धूमकेतू सत्याला फोन करते आणि आता सत्या फोन उचलतो. आता मात्र धूमकेतू म्हणू लागते, हो आज गणपती विसर्जन आहे बरं का, लवकरात लवकर घरी या, जास्त भाडी मारत बसू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो चालेल धूमकेतू, माझ्या लक्षात आहे, बरं बरं ठेवतो मी फोन. असे म्हणून आता लगेच सत्या फोन ठेवणार. तेच मीरा म्हणू लागते, थांबा एक मिनिट, हो काय झालंय, का चिडलेत तुम्ही, एवढी चिडचिड का करतायत, एकतर आज बाप्पाचं विसर्जन आणि त्यात एवढी चिडचिड चांगली नव्हे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, चिडचिड नको करू तर काय करू धूमकेतू, अगं मला मोठं भाडं मारायला जायचं होतं, त्यातल्या त्यात मी निघालोही होतो, एक माणूस अचानक गाडीत येऊन बसलाय आणि दुसरीकडे घेऊन चला म्हणतोय, आता ते मोठं भाडं सोडून मी आता या माणसाला सोडायला जाऊ का, मला ना पटतच नाही आहे या माणसाचं हे वागणं. तेव्हा लगेच आता तो माणूस मात्र सत्याकडे बघून हसत असतो, कारण त्याच्यात खरंच देवाचाच अवतार असतो आणि देवच सत्याच्या मदतीला धावून आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागतो, एवढं चिडू नका, तुम्ही सांगितलं ना, हे बघा गिराईक म्हणजे तुमच्यासाठी देवच असतो की नाही, त्यामुळे हे बघा चिडचिड करू नका, त्यांना जिथे जायचंय तिथे सोडा त्यांना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण मला तिकडे मोठं भाडं आहे मोठं, ते सोडून देऊ का मी या माणसासाठी, हे बघ माझं तिकडे खूप महत्त्वाचं काम आहे, मला तिकडे जावं लागेल. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा आपल्या नशिबात जेवढं असतं ना तेवढंच आपल्याला मिळतं, ते लिहिलेलंच असतं, त्यामुळे एवढी चिडचिड करून काही उपयोग होणार नाही. हे बघा तुमच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काम कदाचित त्या माणसाचं असेल आणि एखाद्याची मदत करणं म्हणजे खूप मोठं पुण्याचं काम आहे, त्यामुळे प्लीज ते मोठं भाडं गेलं तर जाऊ द्या, एवढं भाडं करा तुम्ही, त्यांना जिथे कुठे जायचं आहे ना तिथे सोडा, प्लीज माझं ऐका. आता लगेच सत्य फोन बंद करतो आणि आता त्या माणसाकडे बघतच म्हणू लागतो, या बायकांच्या नादी लागणं म्हणजे ना खूप मोठं अवघड काम आहे, या काय दुसऱ्यांना बोलू देणार आहे का, त्यांचंच म्हणणं खरं करणार, चला आता.
घ्या बेल्ट बांधून आणि जिकडे जायचं आहे ना तिकडेच चला, तुम्हाला सोडतो. असे म्हणून रागाच्या भरातच सत्य आता त्या व्यक्तीला घेऊन निघालेला असतो. तर इकडे आता पार्लरमध्ये देविका निरूपाची मस्त आता मसाज करत असते. त्याच वेळेस इकडे बाहेर आता जे ब्रँचला देविकाने पार्लर गहाण ठेवलेलं असतं ना, त्या ब्रँचची मॅनेजर आलेली असते. आता मात्र लगेच मॅनेजर येतात सोनालीला तर धक्काच बसतो. ती मॅनेजर फोनवरती बोलत असते, तोपर्यंत सोनाली पटकन तो झाकलेल्या बोर्डचं जे कापड असतं ना ते ओढून घेते. कारण जर या मॅनेजरने हे कापड असं झाकलेलं बघितलं तर खूप सारे प्रश्न विचारेल आणि का नाव झाकून ठेवलं का नाही, काय उत्तर द्यावं काही सुचणार नाही. त्यामुळे ती पटकन कापड ओढून घेते. त्याच वेळेस आता ती त्या मॅडमजवळ येते आणि लागते, मॅम या ना. तेव्हा लगेच त्या मॅनेजर म्हणू लागतात, हो येतेच, हे काय माझं काम होतं इकडे अलीकडेच, म्हणूनच म्हटलं चला पार्लरमध्ये जरा चक्कर मारून यावं, प्रॉडक्ट वगैरे आहे की नाही सगळे पार्लरमध्ये एकदा चेक करून घ्यावं, मग मला तसं सामान मागवायचं आहे, त्यामुळे म्हटलं एकदा सगळीकडे चक्कर मारावं. तेव्हा सोनाली म्हणू लागते, हो का, बरं बरं चालेल मॅम. त्याच वेळेस आता लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, पण देविका कुठे? तेव्हा सोनाली म्हणू लागते, देविका का एक क्लायंट आलेले आहेत ना, त्यांचा मेकअप चालू आहे तिचा, त्यामुळे तिला जरा वेळ लागेल. तेव्हा लगेच आता पुन्हा त्या मॅमला फोन येतो. त्याच वेळेस आता लगेच सोनालीला काय करावं काही सुचत नाही. आता जर या मॅनेजर आतमध्ये गेल्या तर देविकाची सासू अरे बापरे काय करेल सांगता येणार नाही, याचा विचारसुद्धा करवत नाही. असे म्हणत आता पटकन लगेच सोनाली इकडे आतमध्ये पळत येते. निरूपा आता इथे मस्त डोळे झाकून पडलेली असते. त्याच वेळेस आता देविका तिचे खांदे चेपत असताना सोनाली येते आणि पटकन देविकाचा हात पकडते आणि तिला बाजूला ओढतच नेते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई एक मिनिट हा, मी लगेच आले. आता लगेच हळूच सोनाली इथे देविकाच्या कानात सांगू लागते, अगं देविका बाहेर त्या ब्रँचची मॅनेजर आली. आता मात्र हे ऐकताच देविकाला तर धक्काच बसतो, अरे बापरे आता काय करायचं. तेव्हा सोनाली म्हणू लागते, हे बघ काहीही कर पण त्या मॅमला आतमध्ये येऊ द्यावं नाही लागणार, नाहीतर तुझी सासू आणि त्या मॅम जर समोरासमोर आल्या तर खूप अवघड होऊन जाईल. तेव्हा देविका म्हणू लागते, हो मला काहीतरी करावं लागेल, तू एक मिनिट इकडे. आता लगेच सोनालीची दोनही हात इथे निरूपा निरूपाच्या खांद्यावरती ठेवत आता देविका पटकन तिकडनं बाहेर निघते. आता मात्र सोनालीला काय करावं काही सुचत नाही. या बाईने जर मला देविका म्हणून प्रश्न विचारले तर मी काय उत्तर देऊ, असे म्हणत आता घाबरतच देविका इथे निरूपाचे खांदे चेपवत असते. तर आता इकडे त्या मॅम फोनवरती बोलत असतात. आता त्यांचा फोन बंद होताच त्या आजूबाजूला बघू लागतात, सोनालीही कुठे दिसत नाही, त्यामुळे त्या लगेच आतमध्ये जाणार. तेच आता पटकन पडदा बाजूला करून देविका बाहेर येते आणि लागते, मॅम या ना, कधी आल्या तुम्ही? तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, हे काय जस्ट मी आत्ताच आले, मला ना पार्लरमध्ये एकदा चक्कर मारायचं होतं ना. तेव्हा देविकाला म्हणतोय, हो का, बरोबरच चालेल, मारा तुम्ही चक्कर. त्याच वेळेस आता लगेच त्या मॅम म्हणू लागतात, पण देविका आतमध्ये क्लायंट आहे का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो माझं काम चालू होतं ना म्हणून मला लवकर बाहेर येता आलं नाही. तेव्हा त्या मॅम म्हणू लागतात, बरोबर ठीक आहे, मला ना आतमध्ये जाऊ दे, मला ना आता सगळ्या पार्लरवरती एकदा नजर फिरवायची, आपल्याला कसले प्रॉडक्ट हवेत, काय हवं आहे, सगळं काही ऑर्डर करायचे, त्यामुळे मला एकदा चक्कर मारावं लागेल हा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही मॅम ते सगळ्याची काही गरजच नाही, कारण मी सांगते ना तुम्हाला काय हवं आहे नको आहे ते. तेव्हा लगेच त्या मॅम म्हणू लागतात, अगं देविका मला आपल्या क्लायंटशी सुद्धा बोलायचे, त्यांना हे सगळं आवडतं की नाही, कशी वाटते आपली सेवा, हे सगळं विचारायचे, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे. आता मात्र देविका तर डोक्यालाच हात लावते, अरे बापरे, ही मॅनेजर आतमध्ये गेली तर माझं काही खरं नाही, कारण माझी सासू स्वतः एकदम या पार्लरची मालकीण असल्यासारखाच रुबाब दाखवणार, अरे बापरे मी काय करू आता, असा विचार आता इथे देविका करत असते. तर इकडे सत्या तर त्या व्यक्तीला घेऊन निघालेला असतो. रस्त्याने खूप गर्दी असते कारण गणपती विसर्जनाचा दिवस असतो ना. तेव्हा सत्या आता रागातच त्या माणसाला म्हणू लागतो, बघितलं रस्त्याने किती गर्दी ते, माझं महत्त्वाचं काम होतं, तिकडे एक माणूस माझी वाट बघत होता, पण नाही तुम्हाला एवढं अर्जंट काम होतं ना त्यामुळे माझं ते काम खोळंबलं आहे, आता गेलं आहे ते माझं भाडं, दहा हजार रुपये भेटणार होते मला तिकडे. तेव्हा लगेच आता तो व्यक्ती हसतच म्हणू लागतो, भेटतील तुला योग्य दिशेने मार्ग नक्की भेटतील, तुझा कदाचित तिकडे मार्ग चुकीचा असेल म्हणून तुला इकडे घेऊन आलो असेल मी. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही, काहीच असं खरं नसता, हे बघा माझं मोठं भाडं गेलं आहे तुमच्यामुळे, एवढंच मात्र खरं आहे. तेव्हा लगेच आता तो माणूस पटकन आपल्याजवळ जो डबा असतो तो डबा उघडतो आणि म्हणू लागतो, हे बघा यात गणपती बाप्पाच्या आवडतीचे मोदक आहे, तुम्हाला आवडतात मोदक? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो मला खूप आवडतात. तेव्हा लगेच तो व्यक्ती म्हणू लागतो, अहो मग घ्या की एक, चला पटकन उचला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नको तुम्हीच खा, माझी बायको एक नंबर मोदक बनवते आणि तेच मोदक मी खातो, असे म्हणून आता सत्याने अचानक ब्रेक दाबलेलं असतं. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, काय झाले अहो? तेव्हा सत्य म्हणू लागतो, दिसत नाही का पुढे किती गर्दी येते, कसं जाणार आहोत आपण लवकर आणि कसं मी दुसरं भाडं मारायला जाऊ? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, तुम्ही एक काम करा, या रस्त्याने ये ना, कदाचित हा रस्ता एकदम भारी असेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नको, सांगलीतला प्रत्येक रस्ता ना रस्ता मला माहिती आहे, तो रस्ता पण चांगला नाही आहे, त्याला खूप खड्डे पडलेत आणि तसंही तिकडे खूप गणपती बसवलेले असतात, त्यामुळे रस्त्याने गर्दीही असणारच आहे. तेव्हा लगेच आता तो व्यक्ती म्हणू लागतो, हो का, मग या रस्त्याने घ्या, कदाचित हा चांगला असेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना प्रत्येक ठिकाणी गणपतीत गर्दीच असते, कुठेही रस्ता मोकळा नाही आपल्यासाठी. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघा तुम्ही एकदा तरी माझं ऐका, मी सांगतोय ना, या रस्त्याने घ्या, हा हा गल्लीतला रस्ता आहे पण तिकडे गणपती कुठे बसवलेले असतात हे सगळं मला म माहीत आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही या रस्त्याने घ्याल का?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण त्या रस्त्याने गर्दीच आहे. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, सांगितलं ना नाही आहे गर्दी, घ्या तुम्ही या रस्त्याने. आता सत्याने त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे त्या रस्त्याने गाडी वळवलेली असते. त्याच वेळेस लगेच तो माणूस म्हणू लागतो, घ्या की मोदक. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना मला नाही खायचे म्हणजे नाही खायचे, मी माझ्या घरी गेल्यानंतर खाईल. तेव्हा लगेच आता इकडे घरी धूमकेतू आता गणपती बाप्पाजवळ आलेली असते. आता तिने बाप्पाला मोदकही बनवलेले असतात. त्याच वेळेस ती हात जोडून बाप्पाला म्हणू लागते, बाप्पा अरे हे ना वन वन भटकायले आणि दिवस रात्र एक करून काम करायले, पण यांना यांच्या कामात यश द्या, हे जे काही मेहनत करताय ना त्याचं फळ दे आणि यांना कसलाही त्रास होऊ देऊ नको, यांच्या नेहमी पाठीशी उभी राहा, असे म्हणत आता मीरा देवाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेस आता इकडे लगेच तो व्यक्ती मा सत्याला विचारू लागतो, तुमच्या घरी असतात का गणपती? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो, आज आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो का, आज भरपूर लोक विसर्जन करतात ना. ते म्हणत असतानाच आता तो माणूस एकामागे एक मोदक खायचं काम चालूच असतं. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, कुठलं गिराईक भेटलंय मला काय माहिती, सारखे गबागब मोदक खायचे चालूच आहे, दुसऱ्यांना अजिबातच विचारायचं नाही काय नाही, फक्त डोकं फोड करायचं दुसऱ्यांचं, एवढंच काम चालू आहे. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, घ्यायचा आहे का तुम्हाला? अहो एकटाच खातोय ना मी गबागब. आता मात्र सत्या त्या माणसाकडेच बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, याला माझ्या मनातलं कसं कळलं, मी जे बोललो ते याला ऐकू येतंय का? तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, थांबा थांबा, इकडेच थांबा, मला इथेच उतरायचंय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो ना, मग उतरा लवकर, तुमच्यामुळे माझं मोठं भाडं गेले. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघा, कदाचित तुम्हाला यापेक्षाही जास्त पैसे मिळतील, आता तुम्हाला दहा हजार भेटणार होते ना, कदाचित तुम्हाला लाख पण मिळतील. हे बघा, तुम्ही माझी मदत केली, खूप मोठं पुण्याचं काम केलंय, याचं फळ नक्कीच तुम्हाला भेटेल. माणसाने कधी दुसऱ्यांची मदत करावी, ते नेहमी कामं येतं बरं का. असे आता म्हणतच तो माणूस आपल्या खिशातनं पैसे काढतो आणि सत्याच्या हातात देतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो तुम्ही पन्नास रुपये जास्त दिलेत, नकोय ते मला. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, सांगितलं ना मी मगाशीच म्हटलो होतो ना पन्नास रुपये एक्स्ट्रा देईल म्हणून, ठेवा तुमच्याजवळ आणि हा घ्या, हा मोदक घ्या, शेवटचा राहिलाय बरं का तो तुमच्यासाठी. असे म्हणत तो माणूस लगेच सत्याच्या हातावरती तो प्रसाद देतो आणि गाडीतनं उतरतो. त्याच वेळेस आता सत्याच्या कानावरती शब्द पडतात, सायकल स्पर्धा, गणपतीसाठी सायकल स्पर्धा, गणपतीच्या या विशेष दिनामध्ये पाच दिवसांची सायकल स्पर्धा आणि दोन लाखांचं बक्षीस जिंकायचं. आता मात्र हा आवाज ऐकू येता सत्या पटकन गाडीतनं खाली उतरतो. तिथे मोठा बोर्ड लावलेला असतो, पाच दिवसांच्या सायकल स्पर्धेचा. सत्या तो बोर्ड वाचू लागतो आणि लागतो, गणपती बाप्पाच्या मनात आहे वाटतं धूमकेतूसाठी लवकरात लवकर मोठं दुकान उघडायचं. त्यासाठी हा सत्या या सायकल स्पर्धेत भाग घेणार म्हणजे घेणार. गणपती बाप्पा मोरया असे म्हणत आता सत्या पटकन लगेच त्या मोदकाचा प्रसाद खातो आणि तिकडनं घरी निघालेला असतो. तर इकडे आता त्या मॅडम आतमध्ये पार्लरची चेकिंग करण्यासाठी जाणार, तेच त्यांना आता पुन्हा फोन येतो. आता मात्र त्यांना अर्जंट कुठेतरी बोलावलेलं असतं. तेव्हा लगेच त्या मॅडम देविकाला म्हणू लागतात, सॉरी या, मला अर्जंट जावं लागतं, मी नंतर चेक करेल पार्लर, असे म्हणून त्या तिकडनं निघून जातात. आता देविका मात्र मोठा श्वास घेते, अरे बापरे बरं झालं, जर हे मॅडम आतमध्ये गेले असतं तर काय झालं असतं. काय करू देविका, ही बाई एक डोक्यावरती बसायला इकडे आली आणि ही मॅडम एक, नाही नाही नाही, ही बाई जर अशीच पार्लरला येत राहिली तर माझं खूप मोठं नुकसान होईल. आणि आज तर गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, जर खरंच या मॅडम आतमध्ये गेल्या असत्या तर गणपती बाप्पाच्या विसर्जनाबरोबर माझ्या पार्लरचंही विसर्जन झालं असतं. नाही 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 बाप्पा, असं होऊ देऊ नको रे बाबा, असे आता ती मनाशीच म्हणत असते. तर इकडे आता सत्या घरी आलेला असतो. घरी गणपती बाप्पाच्या विसर्जनाची सगळी तयारी झालेली असते. आता मात्र धूमकेतूने छान अशी साडी घातलेली असते, धूमकेतू तयार झालेली असते. सत्या, बाप आणि मीरा तिघेही आता बाप्पाजवळ येतात. तेव्हा लगेच सत्या आता बाप्पाला हार घालतो, बाप्पासमोर मोदक ठेवतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, अरे आवरा पटापट, आपल्याला लवकरात लवकर निघावं लागेल, अजून आरती करायची. तेवढ्यात पंकज आपल्या रूममधनं बाहेर येतो, कारण अजून देविका आणि मम्मा आलेले नसतात ना. तो सारख्या आपल्या हातातल्या घड्याळाकडे बघत असतो, केव्हाच्या गेल्यात, अर्ध्या तासात येतो म्हणाल्या, अजून यायचा पत्ता नाही. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ रवी रियाला आवाज देतात, आजी सगळेजण बाहेर येतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित चला पटकन, आरतीची वेळ झाली, आरती करून घ्या. तेवढ्यात आजी म्हणू लागते, सुधा अरे पण तुझी बायको कुठे, अजून दिसत नाही ती घरात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आहे अगं त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला पण फोन पण उचलत नाही. पंकज अरे त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट झालाय का तुझा, का आले नाही ते अजून? तेव्हा पंकज म्हणू लागतो, येणार आहे येणार आहे, आपण तोपर्यंत आरती सुरू करूया, ते येतीलच. आता लगेच इथे आरतीला सुरुवात झालेली असते. तेव्हा बाप आज तुझा माने असं म्हणत आता सत्याने बापाला आरती ओवाळायला लावलेलं असतं. आता सुधाकर भाऊ आरती ओवाळतात, त्यानंतर आजी आरती ओवाळते, मग पंकज ओवाळतो आणि त्यानंतर रवी रिया आणि मग शेवटाला इथे मीरा आणि सत्या दोघे आरती ओवाळत असतात. आता आरती झालेली असते. आता लगेच मीरा सगळ्यांना प्रसाद वाटत असतानाच आता इथे निरूपाची एंट्री झालेली असते. चष्मा घालून अशी छान अशी स्टाईलमध्ये निरूपा घरात आलेली असते. आता दरवाजात उभी राहून निरूपा लगेच आता सगळ्यांना म्हणू लागते, हॅलो मी आले. आता सगळेजण निरूपाकडे डोळे फाडूनच बघू लागतात, कारण एवढा कसा पांढरा खटाक मेकअप निरूपाने केलेला असतो आणि मस्त काळा चष्माही लावलेला असतो. आता सत्या मात्र निरूपाकडेच बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता धूमकेतू रात्री झोपलेली असते. सत्या आता उठून धूमकेतूच्या चेहऱ्याकडे एकटक बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तुझ्या या चेहऱ्यावरती हसू ना एक नंबर गोड दिसतंय. खरंच तुझंही हसू ठेवण्यासाठी हा सत्या आयुष्यभर काय बी करायला तयार आहे. त्यासाठीच आता हा सत्या या स्पर्धेत उतरणार आहे. आता लगेच त्या स्पर्धेचा जो कागद असतो तो सत्या आपल्या हातात घेतो आणि म्हणू लागतो, मी लहानपणी खूप सायकल चालवायचो, दिवस दिवस सायकल चालवत इकडे तिकडे भटकायचो, त्यामुळे मला सायकलचीच प्रॅक्टिस चांगलीच आहे आणि धूमकेतूसाठी मला या सायकल स्पर्धेत उतरावंच लागेल. पण पाच दिवस सायकल चालवणं जमेल का सत्या तुला, असे तू मनाशी स्वतःला विचारू लागतो. तेव्हा लगेच आता तो म्हणू लागतो, नाही नाही, जमत नसेल तरी जमवावंच लागेल, कारण बाप्पाने हा एक मार्ग दि दाखवून दिलाय धूमकेतूला दुकान उघडून देण्यासाठी. त्यामुळे मला धूमकेतूचं मोठं दुकान उघडं करण्यासाठी या सायकल स्पर्धेत भाग घेऊन जिंकावंच लागेल. काय बी करून हा सत्या जिंकणार म्हणजे जिंकणार, असे सत्याने ठरवलेलं असतं. तर त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.